खरंच काना तुझ्यासाठी आहे बना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे
काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात,
तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोड
घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाहतोय तो कान्हा कुंजवना, मुरली वाहतोय तो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे,
बांगड्याची माळ, लिंबावानी डोळा, बांगड्याची माळ, लिंबावानी डोळा, उभी हाय नदीच्या काठाला, आई ग, उभी हाय नदीच्या काठाला. लकाबाय पोतराज आलाय भेटीला, लकाबाय पोतराज आलाय भेटीला, लकाबाय.
पोतराज आलाय भेटीला, लकाबाय, पोतराज आलाय भेटीला.
हो, बांगड्याची माळ, लिंबावानी डोळा, बांगड्याची माळ, लिंबावानी डोळा, उभी हाय नदीच्या काठाला, आई ग, उभी हाय नदीच्या काठाला. लकाबाय पोतराज आलाय भेटीला, लकाबाय पोतराज आलाय भेटीला.
लकाबाय पोतराज आलाय भेटीला, लकाबाय पोतराज आलाय भेटीला.
दरकुन वेला घालितो मी साज, हातात चंग पायी वाटी वाज.
हातात चंग पायी वाटी वाज, हातात चंग पायी वाटी वाज.
आबरान लेतो नाव तुझं घेतो, आबरान लेतो नाव तुझं घेतो, सदा पाण्याच्या घोटाला, आई ग, सदा पाण्याच्या घोटाला.
त्यांनी माझ्याकडून घंटा बांधलाय आज. तर चंदन कांबळेचा शिष्य जर असला तर असाच असायला पाहिजे. सर्वांनी जोरदार टाळ्या या लेकरासाठी. क्या बात है. हा.
लाबरान लेतो, नाव तुझं घेतो, आबरान लेतो, नाव तुझं घेतो, सदा पाण्याच्या घोटाला आई ग, सदा पाण्याच्या घोटाला.
ह्याला खरा तर ना, ह्या पिल्लाला सोनू साठेनी तयार केलाय खरा. सोनू साठेसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या. सोनू साठे म्हणजे माझ्या घराण्यातलीच आहेत सगळी ही मुलं. सोनू साठे माझा शिष्य आहे, त्याचा हा शिष्य होता. आता ह्यांनी परत माझ्याकडून गंडा बांधला, पण घराणा एकच आहे. तर सोनू साठेसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या. हा.
आबरान लेतो, नाव तुझं घेतो, आबरान लेतो, नाव तुझं घेतो, सदा पाण्याच्या घोटाला आई ग, सदा पाण्याच्या घोटाला. लकाबाय, पोतराज आलाय भेटीला, लकाबाय, पोतराज आलाय भेटीला.
लकाबाय, पोतराज आलाय भेटीला, लकाबाय, पोतराज आलाय भेटीला.
बांगड्याची माळ, लिंबावानी डाळ, बांगड्याची माळ, लिंबावानी डाळ, उभी हाय नदीच्या काठाला आई ग, उभी हाय नदीच्या काठाला. लकाबाय, पोतराज आलाय भेटीला, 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 लकाबाय, पोतराज आलाय भेटीला.
वा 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 वा, क्या बात है. अशा या छोट्या ह्याला हे वय शोभत नाही या गाण्याला. हे चांगल्याला पण गाता येत नाही लखाबाई. लखाबाई गायला खूप ताकद लागती आणि ते गाणं ह्या पोरांनी निभवलंय. खरंच इथल्यापासून माझे शिष्य भिशे कुठं आहे? भिशे, भिशे उभा राहा. हे सुद्धा माझे शिष्य आहेत. म्हणजे ह्या वयापासून त्या वयापर्यंत शिष्य आहेत, पण जी पाहिजे ताकद ती ह्या पोरामध्ये आहे. नक्कीच याचं पुढचं भावी आयुष्य खूप छान दिसतंय आणि उत्तरोत्तर याची प्रगती हो हीच सदिच्छा व्यक्त करतो.